दादा पवार आणि राज्याचे माजी मंत्री Dhananjay Munde यांच्या वाढदिवसानिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धेच्या अ, या ठिकाणी अ, कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धेमध्ये अ, विद्यार्थी देखील सहभागी झालेत. प्रथमतः शिक्षकांकडे जाण्याचा क- प- प्रयत्न करतो. सर, कोणत्या शाळेचे विद्यार्थी आणि किती सहभाग नोंदवला याच्यामध्ये?
पापनाथेश्वर माध्यमिक विद्यालय नात्रा या शाळेमधून प्राथमिक गटामध्ये नऊ आणि माध्यमिक गटामध्ये नऊ विद्यार्थी आणलेले आहेत सर.
या अगोदर कधी असं व्यासपीठ तुम्हाला उपलब्ध करून दिलं होतं? काय नाव तुझं?
प्रगती अनंत गीते.
कधी अशा एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आणि ते बी परीक्षेमध्ये अ, सहभागी होऊन परीक्षा देण्याचा कधी या अगोदर कधी योग आला होता?
नाही. आजच मी या परीक्षेला आलते मोठ्या व्यासपीठावरती.
तुझं काय नाव? ज्यावेळेस तू परीक्षा देत होतीस त्यावेळेस नेमकं काय भावना होत्या? खूप चांगलं फील होत होतं?
हो.
काय Dhananjay Munde साहेबांना आणि Ajit Pawar आंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देशील का नाही?
हो.
कधीपासून इथं आला होतात आणि कधी तुमचा नंबर लागला हे परीक्षा देण्यासाठी?
अ, आज काल आ, काल रात्री काल रात्री लागला.
म्हणजे कालपासून आज तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झाला.
अ, आज सकाळी सरांनी सांगितलं आम्हाला. काल सरांना सांगितलं आणि पुन्हा आम्हाला सांगितलं सरांनी.
काल रविवार होता ना.
काय नाश्ता वगैरे मिळाला का इथं आल्याच्या नंतर?
खिचडी होती खायला.
म्हणजे तेच थोडा आधार झाला आणि त्यानंतर तुम्ही प- परीक्षेमध्ये सहभागी झाला. काय नंबर वगैरे येईल अशी अपेक्षा आहे का नाही?
हम्म, तिसरा तरी येईल अशी अपेक्षा आहे. आणि अम, अ, गो- Dhananjay Munde आणि Ajit Pawar आंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पेपर रेग्युलर जे स सर जसं पेपर तुम्हाला तयार करून देतात आणि या पेपरमध्ये काय वेगळं होतं बघा?
यामध्ये जनरल नॉलेज, सामान्य ज्ञानचे सर्व क्वेश्चन होते आणि सरांचे असे पुस्तकामधले सगळे क्वेश्चन असतात, त्यामध्ये फरक.
बाकी अ, दुसऱ्या पण शाळेतले विद्यार्थी सहभागी झाले. सर, अलीकडे या. कोणत्या शाळेतले विद्यार्थी आणि किती विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला?
प्रथमतः मी अ, नामदार अजितदादा पवार साहेब आणि आमदार Dhananjay Munde साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आमची शाळा भेल सेकंडरी स्कूल या शाळेमधून अ, विद्यार्थी एकूण दहा आलेले आहेत आणि ते बालगटामध्ये म्हणजे चौथी ते आठवीच्या गटामधले विद्यार्थी आहेत. आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही योगासनामध्ये पण सहभाग घेतला होता. आणि या माध्यमातून साहेबाच्या वाढदिवसाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव अ, मिळण्यासाठी एक अ, चांगल्या लेवलचं स्टेज उपलब्ध करून दिलं आणि त्या विद्यार्थ्यांची स्टेज डिरिंग वाढावी, सामान्य ज्ञान स्पर्धा काय असते या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना क- अ, वाव मिळालेला आहे. धन्यवाद.
काय कसा गेला पेपर तुझा?
खूप छान गेला आणि खूप सोपा होता.
रेग्युलरमध्ये बऱ्याच ठिकाणी परीक्षेमध्ये सहभागी झाले असतात, मात्र हे स्टेज उपलब्ध करून खूप चांगलं फील वाटतंय तुम्हाला देखील, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं वाटतंय?
हो.
किती वेळ लागला पूर्ण पेपर सोडवण्यासाठी?
तीस चाळीस मिनटं.
काय सोपा होता पेपर का थोडं कठीण गेला?
नाही, खूप सोपा होता पेपर. म्हणजे ते आपल्या सामान्य ज्ञानाचा पेपर खूप सोपा होता. ते सरने जे काढले ते प्रश्न पण खूप सोपे होते, उत्तर पण इझी गेले आम्हाला.
आणि कधी कधी तुम्ही शाळेमध्ये पेपर सोडवता आणि या स्टेजवर पेपर सोडवला गेला आज, नेमकं काय मनामध्ये धाकधूक वगैरे होत?
नाही, धाकधूक काही झालं नाही, पण जेव्हा आम्ही स्टेजवर गेलो ना तेव्हा आम्हाला असं चांगलं वाटलं की आम्हाला पहिल्यांदा स्टेजवर कुठं भेटलं, कारण की आम्ही जेव्हा स्कूलमध्ये असतो तेव्हा क्लासमध्येच असतं आमचं सगळं.
प्रत्येकानं असे वेगळे वेगळे वाढदिवस जे आहेत ते सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हे साजरे करावेत असं वाटतं या दरम्यान?
हो, म्हणजे जेव्हा आपण असं करतो ना तेव्हा पूर्ण जे स्टुडंट असतात ना त्यांना चांगले मार्गदर्शक भेटतात, मार्गदर्शन.
खरं पाहिलं तर हे किती विद्यार्थी दिलखुलासपैकी सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून चर्चा करतायत. एक सुंदर असं व्यासपीठ व्यासपीठ जे आहे ते माजी मंत्री Dhananjay Munde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या नेते मंडळीने उपलब्ध करून दिले आणि ह्या सामान्य ज्ञान स्पर्धा च्या का हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडल्याच्या नंतर या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बीड, परळी.